नमस्कार मंडळी, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय आमच्या गावी. आमचं गाव आहे कळसुली आणि आम्ही राहतो कणकवलीमध्ये. गावी जायचं असलं ना की नेहमीची आमची गडबड असते आणि आज खरं तर आम्हाला उशीर झालाय, त्याच्यामुळे जरा जास्तच गडबड झाली आहे. एवढी गडबड करून आम्ही निघालो खरं, पण वाटेत आम्हाला फाटक मिळालं. आता फाटक मिळालं त्याच्यामुळे आम्हाला ट्रेनची वाट बघावी लागली. बाहेर हलकासा मस्त असा पाऊस पडत होता आणि तितक्यातच इकडे वंदे भारतने आम्हाला दर्शन दिलं. वंदे भारतने दर्शन दिलं आणि त्याच्यानंतर लगेचच काकांनी फाटक उघडलं. फाटक उघडल्यावर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर इथे रिक्षावाला काकांची रिक्षा बंद पडली होती, त्याच्यामुळे लालपरी पाठीमागेच राहिली होती. आता हा दुसरा दिवस आहे. सकाळचं छान वातावरण होतं आणि इकडे सासूआई मस्तपैकी अळूचं फतफत बनवत होत्या. इकडे आमचे अहो बसलेले आहेत पाऊस कमी होण्याची वाट बघत आणि त्यांच्या पाठीमागे हा आमचा कार्टून आहे ज्याला बांधलेलं होतं, त्याच्यामुळे तो चिडलेला पण होता. पाऊस कमी झाला आणि आम्ही थोडंसं म्हटलं की आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवूया. इथे आमच्या सोनचाफ्याच्या झाडाला छान असं फूल लागलेलं होतं. ते फूल बघून खूपच सुंदर वाटलं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो आमच्या घराच्या पाठीमागे. तर इकडे आमची सगळी नारळाची झाडं आहेत, भरपूर अशी नाही आहेत पण थोडीफार आहेत. तर त्या झाडांना किती नारळ लागलेले होते ना तेच आम्ही बघत होतो आणि तितक्यातच ते बघता बघताच झावळ पडलं आणि आमचं लक्ष विचलितच झालं. त्यानंतर इकडे आता हा पाईप होता. या पाईपाचा काही आता पावसात अजिबातच उपयोग नाही, त्याच्यामुळे तो पाईप आम्ही स्वच्छ धुवून त्याच्या जागच्या जागी ठेवण्याचं ठरवलं. ते काम झालं आणि त्याच्यानंतर आम्ही घरात आलो आणि आमचा आता नाश्ता सुरू झालेला आहे. आजच्या नाश्त्यामध्ये आहे अळूचं फतफतं आणि भाकरी. अळूचं फतफतं तुम्हाला कोणाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्यानंतर होता जेवणाचा प्रश्न. तर बरंचसं जेवण मी आवरलेलं होतं, फक्त आता डाळ बनवायची होती. तर आता डाळ होती ती चुलीवरती उकडत ठेवलेलीच होती, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आता इथे चुलीवरती डाळीला फोडणी देते. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं शेतामध्ये, कारण सासू सासरे दोघेही जण शेतामध्ये नडणी करायला गेले होते. तर मग आम्हाला पण शेतामधून फेरफटका मारायचा होता. बाहेर छान असा हलकासा असा पाऊस पडत होता आणि मस्त थंडगार वातावरण निर्माण झालं होतं. हे वातावरण अनुभवायचं असेल ना तर तुम्हाला कोकणात नक्कीच यावं लागेल. ते वातावरण बघता बघताच इकडे डाळीला मस्तपैकी उकळी पण आलेली आहे आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या शेताकडे. शेताजवळ जाता जाताच अगदी जवळच तिथे एक ओहळ, आमच्या मालवणी भाषेत आम्ही याला व्हाळ बोलतो. तर गोल्डनला इकडे मस्तपैकी पोहायचं होतं पाण्यात आणि आंघोळी करायची होती, त्याच्यामुळे आम्ही त्यालाही घेऊन आलो. तर आजचा मिनी ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा.